हॅलो मित्रांनो, Sakshi Pawar यूट्यूब चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. कशा आहात तुम्ही? मस्त ना? तर मित्रांनो, मी आलेली आहे राजीव गांधी झूलॉजिकल पार्कला. तर हे कात्रजमध्ये येतं. तर खूप छान असं प्राणी संग्रहालय आहे.
आपल्याला आतमध्ये जाण्यासाठी तिकीट काढावं लागतं.
आणि ही आहे सानिका दिदी आणि हा माझा दादा आहे निखिल दादा. तर आम्ही चौघजण आलेलो आहे, मी, सानिका दिदी, निखिल दादा आणि आमची दाजी. इथे एक पोस्टर दिलेला आहे, कोणत्या ह्याच्यावर प्राणी आहेत, तिथे नंबर्स वगैरे दिलेले आहेत, कोणत्या नंबरवर कोणते प्राणी आहेत ते. तर ते बघायचं आणि मग पुढे जायचं.
आम्ही गेलो आणि आम्हाला पहिलं माकड दिसलं. तर तिथं खूप सारे माकड होते, वर पण होते आणि खाली पण होते. तर या माकडांना काय खाण्यासाठी द्यायचं नाही. इथे पोस्टर पण दिलेले असतात की इथं काय देऊ नये म्हणून.
आणि हे जंगली माकडं असतात, तर त्यांच्यापासून थोडंसं लांबच राहावा. तर आता आम्ही पुढे चाललो आहे सर्प उद्यान. तर इथं सगळं सापांचं दाखवलेलं जातं. वेगवेगळ्या जातीचे साप आणि त्याचबरोबर सरपटणारे इतर प्राणी जसे की मगर, कासव असे सर्व प्राणी या ठिकाणी आहेत. विशेष म्हणजे साप आणि सर्पप्रेमी याच्यात कुठलाही अडसर नाही. त्याचबरोबर सापांबद्दलचे माहिती फलकही या ठिकाणी आहेत. म्हणजे असे पाट्या वगैरे लावलेल्या आहेत, तिथे सापांबद्दल थोडीशी माहिती वगैरे आहे सांगितलेली, तर आपण वाचू शकतो. हे बघा इथे आहे. आणि त्याचमुळे सापांबद्दल असलेले गैरसमज दूर होण्यास मदत होते. आणि इथे असे पोस्टर, फलक वगैरे असे लावलेले असतात, तर ते आपण वाचू शकतो, म्हणजे आपला गैरसमज दूर होईल. इथे नाग, गोनस, फुरसे, दिवंड, पानसाप, कासव, मगर, सुसर वेगवेगळ्या प्रकारचे अजगर बघायला मिळतात. तर इथं बघा आता अजगर पण आहे, सापाचा प्रकार आहे बघा इथं पण. खूप डेंजर झोपलंय ते सगळ्या माणसांना बघून.
कुठे काय
तर तुम्हाला इथले काही प्राणी माहीत नसेल तर इथे पोस्टर आहे, तिथे तुम्ही वाचा, तुम्हाला समजून जाईल आणि गैरसमज दूर होतील तुमचे. हर एक पोस्टर आहे आणि तिथे खाली प्राणी आहेत. आणि बघा सगळ्या प्राण्यांची माहिती दिलेली आहे तिथे.
नाही ना, हे एवढं मोठं मगर आहे जाडवालं.
तसं नाही, त्याच्या वर बीर येत नाहीत ना.
त्याला डब्यांचं <laughs> काय म्हणतात त्याला, आमच्या गावाकडे याला बॅलर म्हणतात. आणि फॅन.
बाई कसा बघतोय. ते नाही, ते साप.
किती पब्लिक जमा झालेली आहे बघा साप बघण्यासाठी. आणि हा एरिया आहे ना फक्त सापांसाठीच आहे बघा, इथून ते तिथपर्यंत. सरपटणारे प्राणी भरपूर इथे. तर ही आहे सख्खी मावस बहीण, हे आहे तिचे मिस्टर, आमचे दाजी.
दाजींना दाखवा ना.
तर आता हा एरिया बघून झालाय सर्प उद्यान सापांचं. तर आता आम्ही चाललो आहे मोर बघायला.
हे बघा कात्रजचं उद्यान इतकं मोठं आहे ना, खूप मोठं आहे. कोण कात्रजमध्ये राहतं कमेंट करून सांगा मला. चला आता आपण मोर बघण्यासाठी चाललेलो आहे.
तर आता आपण इथून चाललेलो आहे. इथे आपल्याला तलाव दिसत आहे बघा, आणि तिकडे मोर आहेत. आपण बघूया आता मोर.
मोर नाही दिसत पण ह्याच्या आतमध्ये.
तिकडे एक दोनच मोर दिसले, कॅमेऱ्यामध्ये नसत दिसत, पण दिसला आणि आवाज पण आला होता बघा.
गिधडे.
तर इकडे रानमांजर आहे आणि बिबट्याचे पिल्ले वगैरे आहेत बघा. इकडच्या साईडला बिबट्याचे पिल्ले आणि तिकडच्या साईडला रानमांजर आहे. तुम्हाला मी दाखवते समजा. ते बिबट्याचे पिल्ले तिकडे कोपऱ्यात जाऊन बसल्या म्हणून दिसत नाहीये.
इथे रानमांजर आहे बघा.
रानमांजर दाखवते बघा.
हे मनी या मनी रानमांजर आहे बघा.
रानमांजरला आपण शुकशुक केलं तरी ते काही येत नाही, त्याला आपली भाषा कळत नाही, कारण की ते रानमांजर असल्यामुळे.
हे गेलं आलं बघा आपल्याकडं.
तेव्हा कसं फिरतंय.
कसं फिरतंय.
इथे बघा काय हरिण आहेत.
खाल्लं
तर सगळे हरिण आहेत ना तिकडच्या साईडला जाऊन बसलेले आहेत बघा. खूप हरिण आहेत. इथं आहे सांबर, हरणासारखाच एक प्राणी आहे सांबर म्हणून. त्याची शेपूट छोटीशी असते बघा. वेगळाच प्राणी हा आपण.
आणि ते काय?
बघा इथे आहे बघा जवळच इथे दिसलं का तुम्हाला सांबर?
इथे आहे. इकडे बघा बस पण आहे, बसला तिकीट आहे. मिनी बस किती भारी आहे बघा. इकडे आहे पांढरा वाघ. चला तर मग आता मी खूप एक्साइट झाले आहे वाघ बघण्यासाठी. पहिल्यांदाच वाघ बघते मी आणि ते पण पांढरा वाघ बघते.
मूवीमध्ये वाघ बघितले होते,
आता चला रिअलमध्ये बघूया वाघ. दिसतोय का तुम्हाला? किती भारी वाघ आहे, एकदम सॉफ्ट सॉफ्ट. जवळून खूप जवळ होतं ते बघा ना, खूप जवळ आहे बघा. थोडंसं झूम केल्यावर असं दिसतंय बघा. खूप सॉफ्ट आहे, सॉफ्ट आहे पण खूप डेंजर आहे. आपण त्याच्याजवळ गेलो आपल्याला खाऊ पण शकतो, एवढा डेंजर असतो वाघ. चला रिअलमध्ये बघितला, आता हा तांबडा वाघ बघूया आपण. इथे पण खूप गर्दी आहे बघा वाघ बघण्यासाठी. दिसतोय का तुम्हाला वाघ? झूम करून दाखवलं बघा. हा वाघ खाली उतरतोय, तिकडे त्याला जायचंय पाण्यापाशी. तो आता पाण्यामध्ये जाऊन बसतो बघा. बघा तिथं थोडंसं पाणी, तिथे जाऊन बसतो तो. खूप मोठा वाघ आहे बघा.
बघतोय का आपल्याकडं?
तुम्ही कुणी रिअलमध्ये वाघ पाहिला असेल तर कमेंट करून सांगा. आता आम्ही निघालो आहे घरी जाण्यासाठी. तर मित्रांनो, तुम्हाला कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून सांगा. आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट, सबस्क्राईब करा. चला मित्रांनो, बाय बाय.